We'll <laughs> करने तो की या आरोप या मेन सूत्रधार कोण आहे हा अजून पकडलेला गेलेला नाही कारण ह्या आरोपी आहेत सराईत गुन्हेगार यांच्या पाठीमागे आमचं असं म्हणणं आहे की ठोस आमचं म्हणणं आहे की त्याच्या मागे विद्यमान खासदार सुरेश बाल्या मात्रे याचा हात आहे आम्ही पोलिसांना त्याच्यामध्ये मागे अर्ज सुद्धा केला होता की यांची सीडीआरची आणि यांची कसून चौकशी करण्यात यावी परंतु अजून पोलिसांनी त्याची काही चौकशी केली असं काय आमच्यापर्यंत निष्पन्न केलेलं नाही आणि या गुन्ह्यातील जे मेन आमचे संशयित होते त्यांना पोलिसांनी एक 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 करून रोज सोडत आहेत आणि मेन जो जे ज्यावेळेला हल्ला झाला होता त्यावेळेला तिथे धीरज तांगडी जो उपस्थित होता त्यांनी आमच्या घरी येऊन आम्हाला पहिल्यांदा सूचना दिली की माझ्यावर सुद्धा वार झाले आहेत पाच सहा जण हल्ला करू भावाला मारायला आले मारा आहेत पण नंतर ज्यावेळेला पोलिसांनी आम्हाला सी फुट, सी टी व्ही फुटेज दाखवलं आरोपींची ओळख पटवण्यासाठी त्यावेळेला निष्पन्न असं दिसत होतं की धीरज याच्या हातो हावभाव हातवारे करत जे होता ते संशयास्पद होते ते आम्ही पोलिसांना त्यांना सांगितलं सुद्धा की हा आम्हाला संशयित वाटतं पण त्यांनी जे मेन स्टेटमेंट इतर पोलिसांना सुद्धा दिलं होतं की माझ्यावर सुद्धा तलवारीने हल्ला केला होता पण तसं कुठेही धीरज तांगडीच्या अंगावर किंवा कुठे हातावर वार झालेले दिसत नाही मेन ज्याला जे ऑफिसमध्ये थांबवून ठेवण्याचं काम जे आहे हे धीरज तांगडी आहे कारण माझा भाऊ कधी एवढा उशिरापर्यंत ऑफिसमध्ये कधीच थांबत नव्हता आमची पूर्ण मागणी आहे की आता आमचं जी ज्या पद्धतीने पोलीस तपास चाललाय आमची अशी मागणी आहे की आता आम्हाला सीबीआय मागणीची गरज आहे कारण जे मेन जे कटकारस्थानवाले आहेत की ते अजून मोकाट सोडत आहेत पोलिसांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याविरुद्ध पुरावा नाही कारण हे सराईत गुन्हेगार आहेत यांच्या यांनी नवीन मोबाईल मो मोबाईल घेतले गाड्या घेतल्या आणि आता हे सराईत गुन्हेगार क्रिमिनल माइंडचे लोक असल्यामुळे हे सहजासहजी पुरावे काय सोडणार नाहीत आणि पोलिसांनी कसून तपास करून आरोपींना थर्ड डिग्री देऊन त्यांच्याकडून जे गुन्हा कोणी कोणी सहभागी आहेत कोणी घडवण्यास मदत केली हे जोपर्यंत निष्पन्न होत तो नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही आणि जर पोलिसांनी पाच सहा दिवसामध्ये जर आम्हाला रिच, रिच सर आम्हाला पटण्या आमच्या मनाला शांती लागेल असं जर तपास दिला नाही तर आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा तीव्र प्रकारचं आंदोलन करू आम्हाला आमच्या माझ्या मिस्टरांना मला न्याय पाहिजे त्यांना फाशीचीच शिक्षा पाहिजे त्यासाठी सीबीआय चौकशीची आम्ही मागणी करत आहोत सरकारकडे आमचा एवढाच आहे का ते संशयित आरोपी त्यांना सोडायला नव्हतं त्यांची कसून अजून चौकशी करायला पाहिजे होती त्यांना सोडायला एवढ्यात तरी तेरा दिवस पण नाही झाले त्यांना तर त्यांना सोडून दिलेत त्यांची कसून चौकशी करायला पाहिजे होती अजून